शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji Market, Malkapur Road, Buldhana.
प्रशासकीय इमारतीमध्ये घाणीचे साम्राज्य, परिसराला आले तलावाचे स्वरूप. तात्काळ उपाययोजना करा, अन्यथा याच डबक्यात अधिकाऱ्याला बसवणार, मनसेचा इशारा. बुलढाणा हे जिल्ह्याचे मुख्यालय असून बस स्टँडच्या बाजूला असलेल्या प्रशासकीय इमारतीमध्ये बहुतांश विभागाचे शासकीय कार्यालय आहेत. यासाठी जिल्हाभरातून अनेक नागरिक आपल्या कामानिमित्त येथे येत असतात. मात्र याच प्रशासकीय इमारतीच्या आवारामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले असून पावसामुळे अक्षरशः या परिसराला तलावाचे स्वरूप आलेले आहे. त्यामुळे जिल्हाभरातून आलेल्या नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. याकडे प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष झाले असून तात्काळ या संदर्भात उपाययोजना कराव्यात, अन्यथा याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्याला याच डबक्यात बसवणार असल्याचा इशारा मनसेचे नेते अमोल रिंढे यांनी दिला आहे.
अरे तो एकच नाही, आम्ही बी थांबेल इकडं. बुलढाणा जिल्ह्यामधील प्रशासकीय बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये शासकीय प्रशासकीय या ठिकाणी ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये बहुतांश कार्यालय, या कार्यालयामध्ये कुठल्याही महिलांसाठी स्वच्छतागृह नाही आहे. आणि आपण बघत असाल की या ठिकाणी असं पाणी साचलेलं आहे. याच्यापासून नागरिकांना, हजारो नागरिक या ऑफिसमध्ये काम करण्यासाठी येतात. या नागरिकांना धोक्याची घंटा निर्माण होऊ शकते. या ऑफिसचं ज्या ज्या अधिकाऱ्याकडे मेंटेनन्स असेल त्या अधिकाऱ्यांनी तात्काळमध्ये 8 दिवसाच्या आतमध्ये याच्यावर उपाययोजना करावी, अन्यथा मनसेच्या वतीनं आम्ही त्या अधिकाऱ्याला या तलावामध्ये आणून बसू.